मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज एकतीस डिसेंबर, उद्यापासनं नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा जो दोन हजार पंचवीस या वर्षामधील शेवटचा दिवस आहे, त्या दिवशी एक नवीन जी आर पवित्र पोर्टल विषयी आपल्या हाती आलेला आहे आणि त्या जी आर वर आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची. बघा, आपले जे शिक्षक उमेदवार आहेत बंधू आणि भगिनी, त्यांच्या दृष्टिकोनातून हा जी आर फार महत्वाचा आहे. कारण आतापर्यंत जे पवित्र पोर्टलचं कामकाज चालत होतं ते कामकाज शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या अंतर्गत चालत होतं आणि हा जो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहे महाराष्ट्र शासनाचा, पवित्र पोर्टल मार्फत जी काही शिक्षक भरती होत होती ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे आणि या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे जे काही सचिव आहेत त्यांना या प्रक्रियेमध्ये फार लक्ष घालावं लागत होतं. त्यामुळे त्यांना या विभागाचं अवांतर जे काही कामकाज आहे, म्हणजे शिक्षक भरती व्यतिरिक्त जे काही कामकाज करायचं होतं त्यासाठी त्यांना फारच कमी वेळ मिळत होता. हा कमी वेळ मिळत असल्यामुळे आणि या पवित्र पोर्टलचं जे काही कामकाज आहे त्या कामकाजाकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने काल एक जी आर काढला आणि त्या जी आर मध्ये त्यांनी हे जे पवित्र पोर्टलचं कामकाज आहे हे एका दुसऱ्या संस्थेकडे हँडओव्हर केलेलं आहे. आता हे दुसऱ्या संस्थेकडे स्थलांतरित याचं कामकाज केलेलं आहे आणि ते कामकाज कोणाकडे स्थलांतरित केलेलं आहे, कोणत्या संस्थेकडे ते कामकाज स्थलांतरित केलेलं आहे, त्याविषयी आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्या संस्थेकडे पवित्र पोर्टलचं आता कामकाज जाणार आहे त्या संस्थेला या पवित्र पोर्टलच्या कामकाजाविषयी काही सुधारणा सुद्धा त्यांना करायच्या आहेत. आणि ही जी शिक्षक भरती आहे ही जेणेकरून याच्यामध्ये कुठलाही मनुष्यबळाचा अंतर्गत हस्तक्षेप होणार नाही याची सुद्धा काळजी घेण्या घ्यावी त्यांना, म्हणजे घेण्याच्या सूचना महाराष्ट्र शासनाचा जो काही शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहे त्यांनी त्यांना काही सूचना केलेल्या आहेत. त्या सूचना आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघायच्या आहेत. त्यासाठी मी तो जी आरच आता या स्क्रीनवर शेअर करतो. लक्षात घ्या, लेटेस्ट जी आर आहे, तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस चा हा जी आर आहे. आणि या जी आर मध्ये कशा कशाचा उल्लेख केलेला आहे पवित्र पोर्टल विषयी ते आता आपण जाणून घेणार आहोत. बघा, हा तो जी आर आहे. शिक्षक पदभरती बाबतचे कामकाज महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपवण्याबाबत. म्हणजे काय आहे की जे काही पवित्र पोर्टल शिक्षक भर पदभरती बाबतचे कामकाज, तर शिक्षक पदभरतीचं जे काही कामकाज आहे ते पवित्र पोर्टल मार्फत चालते आहे. आणि हे जे पवित्र पोर्टलचं जे काही कामकाज आहे ते आतापर्यंत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अंतर्गत जे सचिव आहेत त्यांच्याकडे होत आहे. पण त्यांना यामध्ये हे फार म्हणजे याच्यात वेळखाऊ पद्धत आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे अवांतर कामकाज जे काही शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं आहे ते करण्यासाठी आमच्याकडे वेळ नसल्यामुळे हे जे पवित्र पोर्टलचं कामकाज आहे ते आता शिक्षक पदभरती बाबतचे जे काही कामकाज आहे ते महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे त्यांनी सोपवलेलं आहे. म्हणजे हे जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जे टीईटीचा जे काही तुमची जी परीक्षा घेते त्यांच्याकडेच आता पवित्र पोर्टलचं कामकाज राहणार आहे. कारण आतापर्यंत कसं होतं की ही परी म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद फक्त टीईटीची परीक्षा घ्यायची, त्याचा रिझल्ट लावायचा, त्याची मेरिट लिस्ट आणि ते पूर्ण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडे देत होते. आणि शालेय शिक्षण व क्रीडा विभाग या गुणांचा वापर करून ऍज पर मेरिट लिस्टनं शिक्षक भरती करत होतं. परंतु आता त्यांनी असं न करता ज्यांच्याकडे ही परीक्षा घेण्याची जबाबदारी आहे त्यांच्याकडेच या पवित्र पोर्टलचं कामकाज दिलेलं आहे. आणि त्यासाठी त्यांनी एक समिती सुद्धा नेमलेली आहे. म्हणजे जेणेकरून याची जी म्हणजे फुलप्रूफ एसओपी त्यांना तयार करायची आहे ती एसओपी सुद्धा आता नवीन तयार होणार आहे. बघा, या जी आर मध्ये महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे. त्यानंतर दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस चा मित्र हो हा जी आर आहे. आणि या जी आर मध्ये यांनी काय जे सविस्तर दिलेलं आहे ते आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे.
याची इथं आता प्रस्तावना यांनी दिलेली आहे. आयुक्त शिक्षण कार्यालय हे शालेय शिक्षण विभागाअंतर्गत क्षेत्रीय स्तरावरील प्रमुख प्रशासकीय कार्यालय आहे. शालेय शिक्षण विभागाने निश्चित केलेल्या सर्व धोरणांची व घेतलेल्या सर्व निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक उपाययोजना, देखरेख व नियंत्रण ही या कार्यालयाची प्रमुख जबाबदारी आहे. सन दोन हजार सतरा पासून या कार्यालयाअंतर्गत पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरतीची कारवाई करण्यात येत आहे. म्हणजे जे पवित्र पोर्टल मित्र ज्याचा जन्म झाला तो दोन हजार सतराला झालेला आहे आणि हा जो पवित्र पोर्टलचं कामकाज आहे हे आयुक्त शिक्षण या कार्यालयाच्या अंतर्गत आतापर्यंत चालत होतं. परंतु याच्यामध्ये काय अडचणी येत होत्या त्या अडचणी यांनी या प्रस्तावनेमध्ये दिलेल्या आहेत. सन दोन हजार सतरा पासून या कार्यालयाअंतर्गत पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. पदभरतीची कार्यवाही वेळोवेळी करावी लागत असल्याने व त्यात विविध टप्पे समाविष्ट असल्याने ही निरंतर चालणारी काहीशी वेळखाऊ प्रक्रिया आहे. आयुक्तांचं असं म्हणणं आहे की जे काही आहे ही जी पद पदभरतीची म्हणजे शिक्षक पदभरतीची जी काही कार्यवाही आहे ही वेगवेगळ्या टप्प्यावर त्यांना करावं लागतं आणि त्यामुळे ही एक वेळखाऊ पद्धत आहे आणि त्यांच्याकडे एवढा वेळ नाही. त्यांनी जर एवढा वेळ या पवित्र पोर्टलवर जर खर्ची केला तर त्यांना शालेय शिक्षण विभागाचं जे काही अवांतर म्हणजे या पवित्र पोर्टल भरतीच्या व्यतिरिक्त काम आहे ते काम करण्यासाठी त्यांच्याकडे वेळ राहत नाही, शिल्लक वेळ राहत नाही. हे त्यांनी याच्यामध्ये महत्वाचं एक कारण दिलेलं आहे. पुढे त्यांनी आपल्याला पुढे सुद्धा याचं रीडिंग करायचंय. पदभरतीची कार्यवाही वेळोवेळी करावी लागत असल्याने व त्यात विविध टप्पे समाविष्ट असल्याने ही निरंतर चालणारी काहीशी वेळखाऊ प्रक्रिया आहे. शिक्षक अभिज्ञता व बुद्धिमत्ता चाचणी संपन्न झाल्यानंतर उमेदवारांसाठी स्वप्र प्रमाणीकरणाची सुविधा उपलब्ध करून देणे, जाहिराती स्वीकारणे, त्याचप्रमाणे उमेदवारांचे विषय प्रवर्गानुसार सामाजिक व समांतर आरक्षण, उमेदवारांच्या प्राधान्यक्रमानुसार त्या त्या प्रवर्गासाठीचा कट ऑफ निश्चित करणे, उमेदवारांची शिफारस करणे इत्यादी बाबी काटेकोरपणे हाताळल्या हाताळाव्या लागतात. ह्या ज्या बाबी आहेत मित्र हो, ह्या बाबी त्यांना काटेकोरपणे हाताळाव्या लागतात आणि ह्या हाताळण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की याच्यामध्ये कुठल्या कुठल्या बाबी त्याचं आपण सध्याच वाचन केलेलं आहे त्यांना हाताळायच्या आहेत. त्यांचा पुढे त्यांनी निर्णय सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे आयुक्त शिक्षण कार्यालयाचा बहुतांश वेळ या कामासाठी खर्च होत आहे. परिणामी इतर महत्वाच्या धोरणाच्या व निर्णयाच्या अंमलबजावणीवर त्यांचा काहीसा विपरीत परिणाम होत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही शालेय शिक्षण विभागाअंतर्गत कायद्याद्वारे स्थापित झालेली स्वायत्त संस्था असून या संस्थेमार्फत शिक्षक पात्रता परीक्षा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी यासारख्या परीक्षांचे आयोजन केले जाते. शिवाय शिक्षक पदभरतीशी संबंधित कामकाज या संस्थेने यापूर्वी हाताळलेलं आहे. म्हणजे या संस्थेला शिक्षक पदभरतीचा अनुभव सुद्धा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाय शिक्षक पदभरतीशी संबंधित कामकाज या संस्थेने यापूर्वी हाताळलेलं आहे. शिक्षक पदभरतीशी संबंधित परीक्षेचे आयोजन व निवड प्रक्रिया एकाच संस्थेकडे असणे आवश्यक असून तशी व्यवस्था अंमलात आणण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी शिक्षक पदभरती ही आयुक्त शिक्षण यांच्याकडे होती ती आता या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे देण्याचं कारण त्यांनी इथं या प्रस्तावनेमध्ये नमूद केलेलं आहे. आणि या महाराष्ट्र राज्य परीक्षा पद्धतीने यापूर्वी ही जी म्हणजे शिक्षक पदभरतीची जी प्रक्रिया आहे ती हाताळलेली आहे आणि ही जी संस्था आहे ती शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अंतर्गत येते, म्हणून त्यांनी पवित्र पोर्टलचं जे काही कामकाज आहे ते कामकाज आता महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेकडे सोपवलेलं आहे. आणि तसा त्यांनी एक शासन निर्णय सुद्धा आता याच्यामध्ये घेतलेला आहे. त्या शासन निर्णयाचं आता आपल्याला वाचन करायचं आहे. बघा, इथून शासन निर्णय त्यांनी इथं दिलेला आहे. पवित्र पोर्टल मार्फत राज्य स्तरावरील शिक्षक पदभरतीशी संबंधित महत्वाचे तसेच अन्य धोरणात्मक निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी तसेच प्रसंगानुरूप या अनुषंगाने आवश्यक ते निर्णय, म्हणजे पवित्र पोर्टल बाबतीतले जे काही आवश्यक निर्णय आहेत तो घेण्याचा अधिकार सुद्धा त्यांनी या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला दिलेला आहे. घेण्याबाबत शासनास शिफारशी करण्यासाठी खालीलप्रमाणे सुकाणू समिती गठन करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्यांनी एक ही जे पवित्र पोर्टल आहे याच्या कामकाजामध्ये फुलप्रूफ एक एसओपी बनली पाहिजे, याच्यामध्ये कुठलीही अनियमितता असायला नको, कुठलाही भ्रष्टाचार व्हायला नको, ही भरती पारदर्शक व्हायला पाहिजे, त्यासाठी एक सुकाणू समिती स्थापन केलेली आहे. आणि हे ही सुकाणू समिती काय करणार आहे, या पवित्र पोर्टल बाबतीत काही निर्णय घेणार आहे आणि ते निर्णय घेतल्यानंतर ते महाराष्ट्र शासनाकडे त्याची शिफारस करेल आणि महाराष्ट्र शासनाचा जो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहे त्याला मान्यता देईल आणि मान्यता दिल्यानंतर या पवित्र पोर्टलचं कामकाज आणखी सुरळीत चालणार आहे असं त्यांचं इथं म्हणणं आहे. की सुकाणू समिती काय आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. बघा, याच्यामध्ये पदनाम दिलेलं आहे आणि सुकाणू समितीतील पदनाम, याच्यामध्ये आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे राहणार आहेत, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे हे सुद्धा याच्यामध्ये राहतील, संचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे हे सदस्य राहतील, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालय पुणे हे सुद्धा याच्यामध्ये राहणार आहेत.
जे काही सदस्य आहेत, काही अध्यक्ष आहेत, काही सचिव आहेत, अशी ही वेगवेगळी यांनी विभागणी केलेली आहे. शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालय पुणे, आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. मित्रो, सगळे गॅजेटेड दर्जाचे हे अधिकारी आहेत, जे सुपर क्लास वन म्हटलं तरी चालेल. त्यांची निवड ही युपीएससी द्वारे, एमपीएससी द्वारे केल्या जाते, अशा दर्जाची ही सुकाणू समिती आहे. आणि या सुकाणू समितीला आता पवित्र पोर्टल मधली फुलप्रूफ एसओपी बनवायची आहे, जेणेकरून त्या एसओपीची अंमलबजावणी जेव्हा केल्या जाईल तेव्हा त्यातून कुठल्याही प्रकारची पळवाट निघणार नाही, अशी एक एसओपी यांना तयार करायची आहे आणि ती महाराष्ट्र शासनाला पाठवायची आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी सन दोन हजार पंचवीस नुसार तसेच यापुढील काळात पवित्र पोर्टल मार्फत राज्य स्तरावरील शिक्षक पदभरतीशी संबंधित सर्व कामकाज महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे या आदेशान्वये सोपवण्यात येत असून उपरोक्त सुकाणू समितीच्या मार्गदर्शनाखाली हे कामकाज महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं पार पाडावे. म्हणजे आता पवित्र पोर्टल मार्फत जी काही शिक्षक भरती केल्या जाते त्या शिक्षक भरतीचं जे कामकाज आहे ते कामकाज आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद त्यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. म्हणजे जे परीक्षा परिषद तुमची टॅटची परीक्षा घेते त्यांच्याकडेच आता पवित्र पोर्टलच्या पवित्र पोर्टल मार्फत जी काही शिक्षक भरती केल्या जाईल त्या शिक्षक भरतीचं कामकाज सुद्धा सोपवण्यात आलेलं आहे. आणि ही जी सदस्य अध्यक्ष ही जी नियुक्त केली सहा जणांची जी काही सुको म्हणजे सुकाणू समिती आहे, सहा दर्जाचे अधिकारी आहेत त्याच्यामध्ये, त्यांची जी सुकाणू समिती आहे ती सुकाणू समिती यांना मार्गदर्शन करणार आहे. कोणाला? तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदला. पुढे बघू आपण, पवित्र पोर्टल मार्फत पदभरतीशी संबंधित कामकाजाचे कार्यालय कार्यालय निहाय वाटप व त्या अनुषंगाने जबाबदारीची निश्चिती याबाबत निर्णय घेण्यास सुकाणू समिती सक्षम असेल. म्हणजे पवित्र पोर्टलचं कामकाज चांगल्या प्रकारे चाललं पाहिजे, ते वेळोवेळी शिक्षक भरती केल्या गेली पाहिजे, त्यासाठी ही जी सुकाणू समिती आहे ही याच्यामध्ये लक्ष घालेल आणि त्यांनी घेतलेले जे काही निर्णय आहेत ते निर्णय या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदला बंधनकारक राहतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि त्याचा जो नंबर आहे तो नंबर सुद्धा दिलेला आहे. म्हणजेच एक फार मोठा बदल त्या मित्र झालेला आहे. बदल कुठला आहे हे तुम्ही लक्षात घ्या. तो बदल असा आहे की पवित्र पोर्टलचं कामकाज जे माननीय आयुक्त शिक्षण हे बघत होते ते कामकाज आता महाराष्ट्र राज्य शिक्ष म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा या यांच्याकडे दिलेलं आहे. ज्यांनी तुमची टॅटची परीक्षा घेतलेली आहे त्यांच्याकडे ही जी जबाबदारी आहे ही सोपवले सोपवलेली आहे. ही जबाबदारी कोणाकडे सोपवलेली आहे पुनश्च एकदा सांगतो मी आता, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे ही जबाबदारी दिलेली आहे. आणि हा शिक्षक भरतीमध्ये पवित्र पोर्टल मार्फत जी शिक्षक भरती केल्या जाते त्यामध्ये फार मोठा बदल त्यांनी केलेला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजेच या शिक्षक भरतीला आता गती येणार आहे हे बाकी निश्चित आहे या जी आर वरून असं ते आहे. आणि ही शिक्षक भरती या जी आर वरून असं वाटते की आता पारदर्शक शिक्षक भरती होणार आहे. तर धन्यवाद. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. मला हा व्हिडिओ आवडला असेल याला लाईक करा आणि माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.